त्रिपुरारी पौर्णिमेला सातशे पन्नास वाती प्रज्वलित करून दीपदान करायचं आहे. त्रिपुरारी कशी साजरी करावी, काय करावे, काय करू नये. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा त्रिपुरारी पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमेला बघा आपल्याला सातशे पन्नास वाती प्रज्वलित करायच्या आहे, म्हणजे जाळायच्या असतात. आणि म्हणून या वाती कशा बनवायच्या आणि जर तुम्हाला त्रिपुरारी वाती जर नाहीच मिळाल्या मार्केटमध्ये किंवा बनवून एवढ्या सातशे पन्नास वाती बनवणं शक्य झालं नाही तर त्यावेळेस काय करावं हे सुद्धा आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहे. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा त्रिपुरारी पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत आपण देव दीपावली साजरी करत असतो आणि वसुबारसपासून लावलेले आकाशकंदील, दिवे, लाइटिंग या सर्व वस्तू आपण जशाच तशा राहू देतो आणि या दिवसापर्यंत आपण ते दररोज संध्याकाळी लावत असतो. म्हणजे खरी दिवाळी देव दिवाळीपर्यंत असते आणि नाग दिवाळीपर्यंत सुद्धा आपण साजरी करत असतो. पौर्णिमा ही मंगळवार चार नोव्हेंबरला रात्री दहा सदोतीसला सुरू होते आणि बुधवारी सहा एकोणपन्नासला संध्याकाळी संपते. तरी सुद्धा आपण पौर्णिमा किंवा अमावस्या उगवत्या सूर्याची पकडत असतो, म्हणून आपण बुधवारची पौर्णिमा धरणार आहोत. म्हणून आपल्याला पौर्णिमा सत्यनारायण सुद्धा आपल्याला बुधवारीच करायचा आहे आणि त्रिपुरारी पौर्णिमाच्या वाती सुद्धा आपल्याला बुधवारीच प्रज्वलित करायच्या आहे. सेवा सुद्धा आपल्याला बुधवारीच करायची आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला देव दीपावली असे सुद्धा म्हणतात. या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घेतलं जातं, कारण बघा स्त्रिया वर्षभर कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाऊ शकत नाही, पण हा दिवस तितकाच महत्त्वाचा असतो, कारण या दिवशी वर्षातून एकच दिवस असा असतो का आपण स्त्रिया सर्व काही महिला पुरुष एकत्र कार्तिक स्वामींच्या दर्शनाला जाऊ शकतो. म्हणून त्रिपुरारी पौर्णिमेला आपण दर्शन घेऊ शकतो. तर बघा त्रिपुरारी पौर्णिमेला सकाळी लवकर उठून सूर्यदेवाला जल अर्पण करायचंय. सूर्यदेवाला असं पाहिलं तर दररोजच जल अर्पण केलं पाहिजे, पण दररोज नाही शक्य झालं तर अशा महत्त्वाच्या दिवशी तरी प्रत्येकाने सूर्यदेवाला जल अर्पण करावं. यानंतर उंबरठ्याला छान असं हळदीचं लेपन करावं, दारासमोर सुंदर अशी रांगोळी काढावी. त्यानंतर देवपूजा करावी. देवपूजा करत असताना पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ज्या काही सेवा करायच्या असते त्या सुद्धा तुम्हाला याच दिवशी करायच्या आहे. म्हणजे सकाळी पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा असल्यामुळे महादेवाच्या पिंडीवर सकाळी तुम्हाला अभिषेक करायचा आहे किंवा तुमच्या घराजवळ एखादं महादेव मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही एक लोटा जल अर्पण करू शकता, दर्शन घेऊ शकता, बेलपत्र अर्पण करू शकतात आणि घरच्या घरी पिंडीवर सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही मंत्रजाप करू शकता किंवा महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधित पुष्पिवर्धनम उर्वारुतमे वंदना मृत्युर्मुक्षीयमामृता या मंत्राचा तुम्ही मंत्रजाप करू शकता किंवा तुम्ही रुद्रपठण करू शकतात, रुद्राभिषेक करू शकतात. आणि हे जे काही तीर्थ आहे ते सर्वच घरातील सर्वांनीच घ्यायचं आहे.
त्यानंतर स्वच्छ छान पुसून
महादेवाची पिंड कापड घ्यायची आहे, तिला अष्टगंध भस्म अर्पण करायचं आहे, काडी आहे, बेलपत्र अर्पण करायचे आहे, तुमच्या फुल किंवा सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता.
अर्पण करायचे तुऱ्याचं असेल तर ते
त्यानंतर एखादं छान असं पांढरं फुल अर्पण करावं, धूपदीप
वाढावा.
या दिवशी तुम्हाला महादेवाची सेवा सुद्धा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे आपली स्वामींची मूर्ती असते, स्वामींचा फोटो असतोच, तर त्याच्यावर सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. स्वामींच्या मूर्तीवर पुरुष सूक्त एक किंवा सोळा वेळा श्री सुक्तमचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा आणि पौर्णिमा असल्यामुळे तुम्हाला सकाळीच श्री सुक्ताचा अभिषेक सुद्धा स्त्रीयंत्रावर करायचा आहे.
एक वेळा किंवा
सोळा वेळा तुम्हाला श्री सुक्तम पठण करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण दिवाळीच्या दिवशी सर्वीकडे लाइटिंग दिवे लावलेत, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेलाच कराय तसंच करायचं आहे.
दिवशी सुद्धा आणि त्या
नंतर आपल्याला त्रिपुराच्या वाती म्हणजे सातशे पन्नास वाती जाळायच्या आहे. या वाती तुम्ही घरी सुद्धा जाळू शकतात किंवा महादेव मंदिरात सुद्धा किंवा तुमच्या घराजवळ जर एखादं आपलं केंद्र असेल तर तुम्ही केंद्रामध्ये सुद्धा जाऊ शकतात.
तुम्ही जाळू शकता. त्या दिवशी
संध्याकाळी केंद्रामध्ये सुद्धा बऱ्याच लेडीज येत असतात आणि या वाती जाळतात, दीपोत्सव साजरा केला जातो, तर त्या ठिकाणी किंवा कोणत्याही एखाद्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. तर या दिवशी असतात सातशे पन्नास एक ब्रंच तयार करून मिळत असतो बाजारामध्ये किंवा मार्केटमध्ये, जेणेकरून तो लवकरच जाळला जाईल.
सातशे पन्नास प्रज्वलित करायचे. तीनचा.
आणि त्यानंतर एका मोठ्या पंतीमध्ये तुम्हाला त्यांना जाळायचे आहे. शुद्ध गाईच्या तुपामध्ये छान अशा त्यांना भिजवून घ्यायच्या. या दिवशी संध्याकाळी सातशे पन्नास वाती एका मोठ्या पंतीत देवासमोर बसून जाळायच्या आहेत. देवासमोर किंवा महादेव मंदिरामध्ये किंवा केंद्रात तुम्हाला जमेल तिथे तुम्ही जाळू शकता. शहरामध्ये जर बघितलं तर प्रत्येकाच्या घराजवळ मंदिर किंवा केंद्र नसतं, म्हणून तुम्ही घरी सुद्धा संध्याकाळी जाळू शकता प्रदोष काळामध्ये. वाती जाळत असताना तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचं जप करायचं आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधित पुष्पवर्धनम उर्वारुतमे वंदना मृत्योर्मुक्षी यमामृता ह्या मंत्राचा तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. किंवा कंटिन्यू तुम्हाला मंत्र जाप करणं जमत नसेल तर तुम्ही छान असा मंत्र यूट्यूबवर सुद्धा लावू शकता किंवा मोबाईलवर.
आता बघा, तुम्हाला जर सातशे पन्नास वाती मिळाल्या नाही तर काय करायचं आहे, तर पाच किंवा सात किंवा पंधरा जेवढ्या तुम्हाला जमतील, दिवाळीला होत्या त्या छान अशा मातीच्या पंत्या घ्यायच्या आणि त्या सर्वीकडे दीपदान करायचं आहे. म्हणजे दाराजवळ, तुळशीजवळ, देवाजवळ, किचनजवळ, पूर्ण घरामध्ये छान अशा पंत्या लावायच्या आहे. त्या दिवशी उजेड करायचा आहे. इतर ठिकाणी तुम्हाला जमेल तेवढ्या पंत्या लावायच्या आहे किंवा जर सातशे पन्नास वाती मिळाल्यास तर तुम्ही या सुद्धा त्या दिवशी आवर्जून लावायच्या आहे, कारण ह्या दिवसाचं तितकंच महत्त्व आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून मुख्य दरवाजाच्या बाहेर एक पंती लावा संध्याकाळी, कारण बघा ह्या दिवशी देव दीपावली असते. देव दीपावली असल्यामुळे पौर्णिमा असते आणि म्हणून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण आपण पौर्णिमेला बघा पौर्णिमेला आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करतो आणि या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सत्यनारायण सुद्धा करत असतो आणि ह्या दिवशी महादेवाची पूजा करायला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. म्हणून हा सर्व सेवा तुम्हाला आणि सातशे पन्नास वातींचा उपाय सुद्धा करायचा आहे. हा उपाय सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे, कारण हा दिवस वर्षातून एकच वेळा येत असतो. आणि पौर्णिमेला तुम्हाला सत्यनारायण करण्याची सुरुवात करायची असेल तर ही सुद्धा तुम्ही ह्या पौर्णिमेपासून करू शकता किंवा वर्षभरात बारा पौर्णिमा येतात, बारा सत्यनारायण आपल्या घरी होत असतात आणि आपली वास्तू शुद्ध होते. सर्वात मोठ्या मोठ्या अडचणी, दुःख किंवा दरिद्र, गरिबी मात्र संपवून टाकण्याची ताकद या सत्यनारायणमध्ये आहे. म्हणूनच आपल्याला गुरुमाऊलींनी ही सेवा दिलेली आहे. आणि तुम्हाला जर तुमच्या देवघरात देवीचा मंगल कलश स्थापन करायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही ह्या दिवशी किंवा ह्या पौर्णिमेपासून करू शकता, कारण ही तितकीच मोठी आणि महत्त्वाची पौर्णिमा आहे. आणि प्रत्येक पौर्णिमेला ज्या ज्या घरामध्ये सत्यनारायण पूजा होते तिथे भगवान श्रीहरी विष्णू ची सेवा केली जाते, तिथे माता लक्ष्मी कधीही काढता पाया घेत नाही. कारण बघा, माता लक्ष्मी तेवढी चंचल आहे, ते आपल्याला सुद्धा प्रत्येकाला माहिती आहे. पण जिथे जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे तिथे माता लक्ष्मी कधीही जात नाही. म्हणून त्या घरात धन, धान्य, संपत्ती, सुख, शांती कस-, कसलीही कमी मात्र, मात्र भासत नाही. आणि ह्या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल, माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तुम्हाला त्याच्यावर सुद्धा सेवा करायची आहे. सकाळी देवपूजा करत असताना श्रीयंत्रावर श्रीसुक्तम, श्रीसुक्तम सोळा वेळाचा अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना देवाजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि मग तिथे सेवा करावी. कुंकुमार्चन करत असताना नवार्ण मंत्राचा जप तुम्ही करू शकता किंवा एक वेळा किंवा सोळा वेळा श्री सुक्तम तुम्हाला पठण करायचं आहे किंवा ललिता सहस्त्रनाम पठण करू शकतात. विष्णू गायत्री मंत्र, मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, व्यंकटेश स्तोत्रम किंवा एक माळ किंवा अकरा वेळा त्या दिवशी तुम्हाला कार्तिकी गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. बघा, कार्तिकी गायत्री मंत्र ओम शमुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठी प्रचोदयात् या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर म्हणून या त्रिपुरारी पौर्णिमेला खूप जास्त महत्त्व आहे. ही सेवा कोणीही करू शकते, महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी कोणीही सेवा करू शकतात. या सेवेला अजिबात अटी नाही. बघा काय होतं, काही कारणामुळे प्रत्येकाला सेवा होईलच असं नाही, पण जर तुम्ही सेवा करत नसेल ना तर दोन ते तीन या चुका आहेत मात्र मात्र त्या सुद्धा तुम्ही करू नका, जेणेकरून आपल्याला दोष सुद्धा लागणार नाही. हा दिवस तितकाच महत्त्वाचा आहे. या दिवशी तुळशीचे पाने तोडू नका, जमलंच तर ब्रह्मचर्याचं पालन करावं. या दिवशी नॉनव्हेज अजिबात खाऊ नका. घरामध्ये शांतता ठेवा, वादविवाद भांडणं करू नका, कारण बघा माता लक्ष्मी नाराज होते, कारण माता लक्ष्मीला शांतता तितकीच प्रिय आहे. कार्तिक पौर्णिमेला दान धर्म करा, चांगले कर्म करा. या दिवशी देव दीपावली आहे म्हणून तुम्ही दुपारी झोपू नका, कारण ज्याप्रमाणे आपण लक्ष्मीपूजनची तयारी केली अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला सत्यनारायण सुद्धा संध्याकाळी प्रदोष काळातच करायचा आहे. या दिवशी दानाला खूप जास्त महत्त्व आहे, म्हणून जमेल तेवढं दान करा. छोट्या बाळाला किंवा मोठ्याला ज्याला जमेल तेवढं चॉकलेट्स, फराळ वगैरे असं द्या. दिवाळीसारखा दीपोत्सव तुम्हाला संध्याकाळी छान पणत्या लावून साजरा करायचा आहे. कार्तिक पौर्णिमेला किंवा कार्तिक स्वामींचं तुम्हाला दर्शन करायचं आहे आणि त्या दिवशी दोन मोरपीस तुम्हाला आपल्या जवळच्या केंद्रामध्ये घेऊन जायचं आहे. केंद्रामध्ये घेऊन जायचं आहे, स्वामींच्या पायाशी किंवा मूर्तीजवळ ते दोन मोरपीस ठेवायचे आहे. एक मोरपीस घरी घेऊन यायचा आहे, एक मोरपीस मात्र आपल्याला महाराजांजवळच ठेवायचा आहे. दोन मो एक मोरपीस घरी घेऊन आल्याच्या नंतर तुम्हाला ते मोरपीस देवघरात किंवा तिजोरीमध्ये किंवा कोणत्याही ठिकाणी एका घरामध्ये भिंतीला लावायचं आहे. या सर्व गोष्टी केल्यामुळे तुमचा अगदी चांगला फायदा होईल. तुम्हा तुमच्या घरामध्ये जर मुलं स्कूल कॉलेजमध्ये जात असतील तर मुलांच्या आयुष्यामध्ये प्रगती होईल, त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल. आणि त्रिपुरारी पौर्णिमेची एक छोटीशी कथा सुद्धा आहे की आपण या सातशे पन्नास वातीच का जाळतो, या मागचं रहस्य काय. तर बघा, त्रिपुर या दैत्याने ब्रह्मदेवाची आराधना करून त्यांना संतुष्ट करून घेतले. मध्यंतरी इतर देवांनी त्यांच्या आराधनेत विघ्न आणण्यासाठी पुष्कळ खटाटोप केला, परंतु व्यर्थ गेला. तितक्याच ब्रह्मदेव वर देण्यासाठी तयार झाले. तेव्हा त्रिपुराने मला अमरत्व प्राप्त व्हावे असे सांगितले. वर मिळा वर मिळाल्यामुळे त्याला त्याने सर्व देवतांना सतावून सोडले. प्रत्यक्ष भगवान विष्णूंनाही त्रिपुराला प्रतिकार करता आला नाही. शेवटी भगवान शंकरांनी तीन दिवस युद्ध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केला आणि सर्व देवांना याच गेलेलं वैभव परत मिळवून दिलं. आपले गेलेले वैभव परत मिळाल्याने पाहून सर्व देवतांना अतिशय आनंद झाला आणि म्हणून त्यांनी भगवान शंकराचे आभार मानले आणि स्तुती म्हणून दीपोत्सव साजरा केला. म्हणून ह्या त्रिपुरारी पौर्णिमेला देवदिवाळी असं म्हटलं जातं. देवांप्रमाणे आपल्याही जीवनातील अनिष्ट निवारण होऊन आपल्या जीवनामध्ये आनंदी आनंद निर्माण व्हावा, दिव्यांचा प्रकाश हृदयात पसरावा म्हणून या दिवशी भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये सातशे पन्नास वाती जाळून दिवे लावून दीपोत्सव साजरा केला जातो. या सातशे पन्नास वाती म्हणजेच त्रिपुराच्या वाती होय. तसेच या दिवशी भगवान शिवाचा अभिषेक सुद्धा केला जातो. या वाती जळल्यावर ती राख आपण भस्म म्हणून महादेवांना लावू जा लावली जाते. म्हणून नक्कीच या वाती तुम्ही आजच्या दिवशी जाळल्या पाहिजे.